मित्रांनो, समोर जो आपण पाहता तो आहे आपला मुंबई गोवा महामार्ग आणि या मुंबई गोवा महामार्गापासून बरोबर चारशे मीटरच्या अंतरावर आजची ही बत्तीस गुंठ्याची कोकणी वाडी आणि त्यासोबत आपलं हक्काचं घर तुम्हाला मिळणार आहे आपल्या बजेटमध्ये. गाव आहे ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. पूर्णपणे clear title, single family holding आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, बत्तीस गुंठ्याची कोकणी वाडी आहे आणि त्यासोबत घर मिळत आहे. ते पहिल्यांदा आपण घर पाहून घेऊया. बाराशे स्क्वेअर फीटचा टू बी एच केचा बंगला आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रशस्त मोठाला हॉल इथे मिळून जातो आहे. साधारणपणे चौदा बाय सव्वीसचा इथे हॉल स्पेस तुम्हाला पाहायला भेटेल, ज्यात डायनिंग एरिया आणि लिव्हिंग एरिया हा इथे एकत्रित जागा मालकांनी केलेला आहे. आता या ठिकाणी लेफ्ट साईडला वळल्यावर तुम्हाला पाहायला भेटेल ते म्हणजे किचन. प्रशस्त मोठं असं किचन आहे आणि स्ट्रेट फॉरवर्ड सिम्पल किचन आहे. ट्रॉलीज वगैरे करून या किचनला मॉडर्न टच आपण नंतर नक्कीच देऊ शकता. जवळपास दोन हजार अकरा साली बांधकाम केला आजचा हा बंगला आहे. बाराशे स्क्वेअर फीटच्या बंगल्यामधला आता आपण पाहूया पहिला बेडरूम. हा मास्टर बेडरूम आहे. व्यवस्थित मोठा बेडरूम इथे मिळतो आहे तुम्हाला आणि ह्या ठिकाणी जो टॉयलेट आहे तो तुम्हाला वेस्टर्न प्रकारात पाहायला भेटेल. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मगाशी आपण पाहिलंच की किचनमधून वरती जायला, टेरेसवर जायला जिना देखील उपलब्ध आहे आणि चांगल्या प्रकारचं रेलिंग या ठिकाणी जिन्याला तुम्हाला मिळून जात आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असला आजचा हा बंगला आहे. आजची कोकणी वाडी आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत टार रोड जो आहे हा आपल्या प्लॉटला लागून आहे आणि मुंबई गोवा महामार्ग आपण सुरुवातीलाच पाहिला तर साधारणपणे चारशे मीटरच्या अंतरावर. आता आपण पाहूया आपल्या बंगल्यामधील दुसरा बेडरूम. हा देखील प्रशस्त मोठाला बेडरूम आहे आणि आपण इथे पाहिलंच असालच की पूर्ण घराला स्लायडिंग विंडोज आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशन हे उत्तम प्रकारे राहणार आहे आणि नॅचरल लाईट देखील आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी हा उत्तम प्रकारे येत आहे. आता वळूया आपल्या टेरेसकडे. पण टेरेसकडे जाण्यापूर्वी एक गोष्ट जी मला महत्त्वाची आहे ती सांगावीशी वाटते, ती म्हणजे ही प्रॉपर्टी एन ए प्रॉपर्टी आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी कोणीही परचेस करू शकतो. यासाठी कुठल्या शेतकरी दाखल्याची काही गरज नाही आहे. आणि याच कारणामुळे ही प्रॉपर्टी एन ए असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करून ही कोकणीवाडी घ्यायची असेल तरी देखील आपण त्या पद्धतीने निश्चित वर्कआउट करू शकता. मित्रांनो, कोकणी वाडी म्हटलं वाडी म्हटलं की डोळ्यासमोर होतं ते म्हणजे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. पण ते पाहायला गेलात तर नुसता बंगला नाही आहे, बंगल्याच्या आजूबाजूला व्हरायटी ऑफ प्लांटेशन जागा मालकांनी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आंबा, काजू, नारळ, चिकू, फणस इत्यादी झाडंही मिळून जात आहेत. पाण्यासाठी म्हणाल तर आपल्या जागेमध्ये बोरवेलचं कनेक्शन उपलब्ध आहे आणि वर्षाच्या बाराही महिने पुरेल एवढं जबरदस्त पाणी या बोरवेलला तुम्हाला मिळून जात आहे. याच्या व्यतिरिक्त आपण ग्रामपंचायतीला अप्लाय करून पाण्याचं कनेक्शन देखील नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, पाठीमागे आपल्या घराच्या बॅक साईडला केअरटेकरची रूम आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे. पूर्ण प्रॉपर्टीला कंपाऊंड आहे आणि प्लांटेशन तर अतिशय उत्तमच आहे. मुंबई गोवा हायवेच्या जवळ ही बत्तीस गुंठ्याची कोकणीवाडी तुम्हाला आवडली असेल त्याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. या बत्तीस गुंठा कोकणीवाडीचं आणि त्यासोबत मिळणाऱ्या घराचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे बहात्तर लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला कॉल करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अशा सुंदर कोकणातल्या प्रॉपर्टीच्या माहितीसाठी Kokanvastuला फॉलो देखील करा.